नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पशुसेवक डॉक्टर प्रवीण वाघमोडे व मित्रपरिवार यांचा मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थिनींना ब्लँकेट्स वाटप. निवासी मूकबधीर विद्यालय जत येथील थंडीपासून सुरक्षिततेसाठी येथील शिक्षकांच्या उपस्थितीत शालेय सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना जत येथील शिवाजीपेठ मित्रमंडळांच्या मार्फत ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी पशुसेवक डॉक्टर प्रवीण वाघमोडे, डॉक्टर अमोल कापसे, सर्व पशुसेवक डॉक्टर तसेच शिंदे medical, Kadam medical, P T S farm Jat, Sujata Bhosale, Pramod Aivale, Pradeep Chavan, Mangesh Wadgave, Arun Hirgond, Guru Malkotgi, Nitin Karve, Sonu Sargar तसेच शिवाजीपेठ मित्रमंडळ यांच्यामार्फत ब्लँकेट वाटप करण्यात आले. यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते.